नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, मी तुम्हाला आत्ता घेऊन आले आहे टेरिसवर. तर टेरिसवर बघा, मी इथे ह्या पिशव्यांमध्ये माती भरली आहे आणि पडवळ, दोडकं, कारलं असे वेल सगळे लावले आहेत. म्हणजे बिया सगळ्या घातल्या आहेत आणि वेल छान आले आहेत इथे. पण इथे एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे खूप साऱ्या चिमण्या वगैरे येतात, उंदीर येतात आणि बियाच ठेवत नाहीत, सगळ्या घेऊन जातात. आणि आजूबाजूला सगळं हिरवं दिसते ना, ते माझं परसबाग आहे. पण त्याचाही मला काही उपयोग होत नाही आहे, कारण माझे 5 डॉगी आहेत ना, तर ते काय करतात, जर मी असं झाडं वगैरे लावली तर त्याच्यात कीडमुंगी दिसली की पूर्ण उचकून घालतात आणि सगळे माझे वेल मरून जातात. त्यामुळे एवढी जागा असून मला त्याचा काही उपयोगच होत नाही. भाज्या मात्र विकतच आणाव्या लागत आहेत मला. तर काय तुम्हाला आयडिया असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे आपण पडवळ असं काढून आणलं आहे, स्वच्छ वरून धुवून घेतलं आहे, असं कट करून पण आपण घेतलं आहे. आणि ह्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकूया आणि मळून घेऊया. आपलं इथे पूर्ण पडवळ असं चिरून झालं आहे. 2 प्रकारे पडवळ तुम्ही चिरू शकता, बघा वेळेवर पण कट करू शकता असं. तर इथे बघा मी असं पडवळ मळून घेते. तर मीठ टाकून चांगलं 5 मिनटं ठेवलात, वेळ असेल तरी चालेल, तुम्ही पाणी सुटतं त्याला, मग थोडंसं असं चुरून घ्यायचं आणि असं घट्ट पिळायचं आणि ह्याच्यातलं पाणी काढून टाकायचं. आता ना मी हे पडवळ धुणार नाही आहे, कारण ह्याच्या आधी धुवून आपण घेतलं आहे. कारण जर आपण मीठ टाकून चुरून घेतल्यानंतर धुतलं ना, त्याची चव आहे ती निघून जाणार. आणि ह्याला ना गावठी पडवळांना एक वास वेगळाच असतो, मस्त येतो वास तो. तर इथे बघा आपलं चांगलं पडवळ हे पिळून घेतलं आहे आणि पाणी आपण टाकून दिले. फोडणीमध्ये मोहरी टाकली आहे आपण, त्याच्यानंतर कांदा आणि ओली मिरची टाकली आहे आणि फोडणी छान परतून घेतली आहे. मी तेल थोडंच टाकले, तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण मी जेवणात तेल कमीच वापरते. तर इथे बघा हळद टाकली आपण आणि एकदम थोडंसं मीठ टाकले, कारण पडवळला ऑलरेडी मीठ आहे, त्याच्यामुळे थोडंच टाका तुम्ही. आणि इथे बघा आपण ते कट केलेलं पडवळ टाकणार आहोत. आणि मी ह्याला चण्याची डाळ भिजत घालून ठेवलेली, तर थोडीशी चण्याची डाळ टाकणार आहे ह्याच्यामध्ये, छान टेस्टी लागते. आणि आमच्याकडे कोकणात ना 2-3 प्रकारे पडवळची भाजी बनवतात, मसाला टाकूनसुद्धा बनवतात, ती तुम्हाला नंतर दाखवते मी. तर इथे बघा आपण डाळ टाकली आहे आणि फक्त वाफेवर शिजवणार आहोत. वाटल्यास तुम्ही ताटावर पाणी ठेवा आणि जर कमी पडलं तर थोडंसं टाका, पण शक्यतो नाही लागत टाकावं. वाफेवर ही भाजी शिजते आणि डाळ पण शिजते.
जर 2 तास तुम्ही भिजत घालून ठेवली ना डाळ तर पटकन शिजते. तर इथे बघा मी असं वाफेवर मस्तपैकी अशी भाजी ही शिजवून घेतली. 2-3 वेळा खोलून बघायची, नाहीतर तळाला लागण्याची शक्यता असते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा कोकण आलं की खोबरं आलं, तर मी भरपूर खोबरं टाकलं आहे इथे आणि छान अशी भाजी ही परतून घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात तुम्ही खोबरेल तेलसुद्धा टाकू शकता, खूप टेस्टी लागते ही भाजी. तर इथे अशी आपली ही पडवळची भाजी तयार झालेली आहे. हे बघा आपण आता एका प्लेटमध्ये घेऊया. धन्यवाद.